नमस्ते नमस्ते. आपण आलो आहोत आता चुंगजू एअरपोर्टला. कसं दगड काढते ही स्कायू एअरपोर्टवर. हो, इकडे बघा, एक फोटो घेऊ. आपण आलो आहोत रूममध्ये. सकाळी तुम्हाला व्ह्यू दाखवते, लई भारी असणार आहे. हाय फ्रेंड्स, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Nawale. तर फ्रेंड्स, आता झाली आहे मस्त संध्याकाळ आणि आता वाजले आहेत 5 वाजतच आलेले आहेत, 4:53 झालेले आहेत. तर आम्ही चाललेलो आहोत मस्त मोठ्या सुट्टीवर आणि कुठे चाललो आहे ते मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर सांगते. तर त्याआधी तुम्हाला दाखवते. हे बघा, आमचे सगळे बॅग वगैरे पॅकिंग झालेले आहेत. स्कायू तयार झाली आहे, लक्ष्मणजी तयार झालेले आहेत, मी तयार झालेली आहे. बघा, हे एवढ्या बॅगा आहेत आमच्या. 7 दिवस आता कुठे चाललो आहोत ते तुम्हाला मी सांगते. तर let's go, आधी आपण जाऊयात एअरपोर्टला. तर आता आम्ही टॅक्सीत बसलेलो आहोत. तर आता निघालो आहोत. इथं सामान ठेवलं आहे, डिक्कीत सामान ठेवलं आहे. इकडं लक्ष्मणजी बसले आहेत. एअरपोर्टवर भेटूयात. तर आता आपण आलो आहोत एअरपोर्टला. तर इथे ठेवायला लागलो आहोत आपण बॅग. आणि हे बघा, ही स्कायू कशी बसली. आपण आलो आहोत आता चुंगजू एअरपोर्टला. तर हे बघा, तर हे असं आहे मस्त सुंदर. आणि हे बघा, ही आमची स्कायू. हे बघा, ही स्कायू आता हेल्प करायली आम्हाला. चला, आता इथे सेल्फ चेकिंग चालू झालेलं आहे. हाय कर सगळ्यांना. हाय हाय हाय, हॅलो. तर आता आम्ही इथे वेट करत थांबलेलो आहोत. इथं सामान ठेवलेलं आहे आणि स्कायू बघा काय करते. हे बघा स्कायू, स्कायू आणि तिच्या डॅडीचं चाललेलं आहे खेळणं. स्कायू इथं खेळत बसलेली आहे या पोरांसोबत. स्कायू, स्कायू, hi, hello, thank you, nice to meet you. बघा, हे स्कायूचं वजन आम्ही चेक करत आहोत. बरोबर स्कायू भरलेली आहे, 11.5 झालेला आहे. तर आता थांबलो आहोत चेकिंगसाठी. तर एवढी मोठी लाईन आहे. तर आता आपण इथं एक फोटो काढूयात आणि तुम्ही बघू शकता इथलं सगळं वातावरण कसं आहे ते. स्कायू जाईल तिथे सगळ्यांना आवडतेच. ये. <laughs> तर हे बघा, स्कायू इथं लाईनीत थांबलेली आहे. स्कायू, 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 come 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 come. Passport.
इकडे आहे आपली एअरलाईन. तर आता नुकतंच चेकिंग वगैरे झालेलं आहे. आमचा गेट नंबर 5 आहे. तर आता आम्ही इथे येऊन वेट करत आहोत. तर तुम्ही तिथे बघू शकता गेट नंबर 5 काय चाललेलं आहे. हे बघा, हे इथली दगडं काढताय बघा. हे बघा, हे बघा, कसं दगडं काढते ही स्कायू एअरपोर्टवर. वा स्कायू, इकडे दाखव, इकडे दाखव का, दाखव काय आहे. तर हे असं चाललेलं आहे स्कायूचं. तर आता आपल्याला सोडलेलं आहे लवकर, कारण की बाळ आहे सोबत. तर हे बघा, सगळ्यात आधी आम्हीच चाललेलो आहोत. आपल्याला हे माणूस घेऊन जात आहे. सगळ्यात पहिले आम्हीच आहोत. तर बघू शकता, वाव, केवढं मस्त आहे हा एरोप्लेन. हे बघा, हे असा दिसतोय आणि आमचा हे इकडे. 감사합니다. 네. हाय, नमस्ते नमस्ते नमस्ते. असं. हो. हाय, केवढा मस्त आहे बघा. वाव. सी ना 7, हां 7A. तर आता आपल्याला इथे मस्त खिडकीपाशी स्कायूची ही सेकंड फ्लाईट आहे. सेकंड फ्लाईट. उडलं, केवढं मस्त आहे. वाव. खाली बघ, खाली बघ. सगळी चुंगजू सिटी दिसाली आहे. खाली खाली. वाव. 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 छान आहे ना? छान आहे ना? हा, बघ, बघ, बघ. खाली बघ, खाली बघ, नदी, नदी. वाव. बघ, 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 कसलं भारी आहे हो. तर हे असं चाललेलं आहे यांचं सगळं. आज काय इकडे बघ, हो इकडे बघा, एक फोटो घेऊ.
तर आता आपण फायनली पोचलेलो आहोत. तर हे बघा, रात्रीचा व्ह्यू आहे हा. तर हे खाली दिसत आहे पाणी आणि सगळे या बोटी आहेत, ह्या ज्या छोटे छोटे लाईट्स आहेत त्या. आणि आता जवळच आलेलं आहे एअरपोर्ट. तर आता आम्ही उतरलेलो आहोत. तर आता स्कायू येतच आहे. चला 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 चला. तर ही अशी बस दिलेली आहे आता आम्हाला. आम्ही आता निघालेलो आहोत. तर फ्रेंड्स, आता फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत jeju मध्ये. तर आता आपण फिरणार आहोत jeju 7 दिवस. तर आपले ब्लॉग अजिबात मिस करू नका, बघत राहा jeju series. तर हे बघा, आलेले आहेत बॅग्स घेऊन.
아, 추워요? 뭐 조금 추워요. <laughs> 뭐 다 그렇지 뭐. 예, 맞아요.
तर आता आम्ही एक टॅक्सीमध्ये बसलेलो आहोत. लक्ष्मणजी ड्रायव्हरशी बोलत आहेत. तर आता मी तुम्हाला रूमवर गेल्यावर भेटते. तर आता आपण आलेलो आहोत, पोचलेलो आहोत. आपण आलेलो आहोत. आता आपण जाऊयात रूममध्ये आणि समोर बघू शकता मस्त ही समुद्र आहे आणि ही आपली टॅक्सी आहे. तर आता सामान उचलत आहेत. 감사합니다. तर लक्ष्मणजी आता आणत आहेत. तर आता आपण फायनली पोचलो आहोत रूमला. एंट्रन्स खूप भारी आहे, मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवते. अवतार बघू शकता तुम्ही कसं डेंजर झालाय. तर हे बघा, आता आपण आलो आहोत रूममध्ये. वा, कसलं सुंदर आहे. सकाळी तुम्हाला व्ह्यू दाखवते, लई भारी असणार आहे. तर अशी रूम आहे. उद्या मी तुम्हाला रूम टूर देते. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. चला bye. Like, share and subscribe.